नाही हा. अरे बाळांनो, एवढं सोपं असून पण जमत नाहीये का? जमलं पाहिजे सगळ्यांना. ओके, सगळ्यांना जमलं पाहिजे. मनस्वी सॉल्व कर रे, चल बाळा, चला करा सॉल्व. चला क्वेश्चन काय? 26 जानेवारी 2014 या साली सोमवार होता, तर त्याच वर्षामध्ये स्वातंत्र्य दिवशी कोणता वार विचारलेला आहे, बरोबर? तर बघा इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. <clears throat> आता जमत नाही तर इकडे बघा. बघा 26 जानेवारी मी लिहितोय इथं. 26 जानेवारी 2000, 26 जान लिहितोय इथं. 26 जान 2004 ला काय होता? सोमवार होता असं म्हणता येते, बरोबर? आणि आपल्याला विचारलंय काय, याच वर्षी म्हणजे 2026 या 2004 मध्ये <clears throat> स्वातंत्र्य दिनी कोणता वार विचारले, बरोबर? स्वातंत्र्य दिनी कोणता वार विचारले, बरोबर? आणि आपल्याला इथे काय विचारलं? वार विचारले, बरोबर? वार कुठला वार? तर मग आपल्याला हा फाइंड आउट कसं करायचं, आपल्याला जमलं पाहिजे, बरोबर का नाही? मग आता बघा इकडे सगळ्यांनी उत्तर कोणाचं आलं असेल नसेल बघा इकडे बघा. आता 26 जानेवारी आपला हा जानेवारी महिना किती दिवसाचा असतो रे? जानेवारी महिन्यामध्ये किती दिवस शिल्लक राहतात सांगा? जानेवारी महिन्यामध्ये शिल्लक किती राहतात? जानेवारी महिना 31 दिवसाचा असतो. 31 मधून 26 दिवस काढूया, दिवस शिल्लक किती राहतात? चला बोला, या महिन्यामधले दिवस शिल्लक किती राहतात बोला?
5.
किती रे? 5. व्हेरी गुड,
5.
बरोबर. म्हणजे ह्या महिन्यामधले 5 दिवस शिल्लक आहेत. बघा कसं फाइंड आउट करायचं, एकदम सोपं आहे. <coughs> बघा एकदम सोपं आहे इकडं. आता मी इथं 5 दिवस हे शिल्लक राहिले या महिन्यातले. आता हा महिना संपला, आता कुठला महिना लागतो? फेब्रुवारी. आता फेब्रुवारी महिन्यामध्ये किती दिवस असतात? हे 2004 हे वर्ष कुठलं आहे बोला? 2004 वर्ष कुठलं आहे? लीप वर्ष आहे, बरोबर? 2004 वर्ष काय आहे? लीप वर्ष. आता लीप वर्ष आहे का नाही बघा, 4 ने भाग जातो. 2004 ला जर आपण 4 ने पूर्ण भाग गेला की तो लीप वर्ष आहे. मग याला 4 ने पूर्ण भाग जातो बघा, म्हणून हे लीप वर्ष आहे, बरोबर का नाही? लीप वर्ष आहे का नाही? सगळ्यांना माहित पाहिजे. ओके, हा लीप वर्ष आहे. मग आता लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 दिवस असतात, बरोबर? सगळ्यांना माहिती पाहिजे, बरोबर? आता हे जानेवारी महिना झाला, जान लिहितो इथं, आता हा फेब झाला, ठीक आहे. <coughs> फेब्रुवारी नंतर दुसरा महिना कुठला येतो? त्याच्या समोरचा मार्च महिना, मार्च लिहितो, ठीक आहे. MR लिहितो फक्त, MRCH March, ठीक आहे. बघा आता मार्च महिना, मार्च महिना किती दिवसाचा असतो? 31 दिवसाचा असतो. चला 31 दिवस ठीक आहे इथं.
बरोबर. चल, त्याच्यानंतर एप्रिल महिना. आता एप्रिल महिना आहे, आता एप्रिल महिना बघूया. एप्रिल महिना किती दिवसाचा असतो? एप्रिल महिना किती दिवसाचा? 30 दिवसाचा असतो. झाला जानेवारी झाला, फेब्रुवारी झाला, मार्च झाला, एप्रिल झाला. एप्रिल झाल्यानंतर मे येतो, बरोबर का नाही? मग मे किती दिवसाचा असतो ते पण माहित पाहिजे आपल्याला. मे महिना किती दिवसाचा असतो सांगा. 31 दिवसाचा. चला, मे झाला. मे झाल्यानंतर जून किती दिवसाचा असतो ते पण सांगा. जून असतो आपला 30 दिवसाचा, बरोबर. आणि जुलै, जुलै असतो आपला, जुलै असतो. आणि जुलै झाल्यानंतर ऑगस्ट विचारलंय आपल्याला, 15 ऑगस्टचा वार विचारले, बरोबर का नाही रे? 15 ऑगस्टचा वार विचारले म्हणजे 15 दिवस हे आपल्याला पकडायचे, बरोबर. चला, सगळ्यांना समजलं इथपर्यंत काय केलो आपण? बघा, सगळ्यांना ह्या गोष्टी आपल्याला समजल्याच पाहिजे. ओके, समज कळालं का? बघा आता काय केलंय, एवढ्याची आपल्याला बेरीज करायची. बघा आता बेरीज न करता आता काय करायचं मला सांगतो. आता दुसरी एक पद्धत सांगतो. ओके, चला इकडे लक्ष द्या. आता मी इथं 5 दिवस असंच लिहितो. आता इथं 5 दिवस हे असेच लिहिले, बरोबर. 29 ला 7 ने भागा, बाकी किती उरते? 1 बाकी उरते, बरोबर. 30 ला 7 ने भागा, 3 बाकी उरते. त्याच्यानंतर 30 ला 2 ने भागा, 31 ला सॉरी 30 ला 7 ने भागल्यानंतर 2 बाकी उरते. परत 31 ला 3, 30 ला जर 7 ने भागलं 2 बाकी, 31 ला काय होते 7 ने भागलं तर 3 बाकी, आणि 15 ला जर 7 ने भागल्यावर 7 1 7, 7 2 14, मग 1 बाकी. सगळ्याची बाकी लिहिली मी इथं. ओके, तुम्ही याची ऍडिशन करा, मी याची ऍडिशन करतो. चल, दोन्ही ऍडिशन करा, 7 ने भागा आणि बाकी काय येते त्याच्या समोर वार मोजा. चला लवकर फास्ट करा, लवकर फास्ट करा, फास्ट करा बाळांनो थोडस. चला, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै. जुलै राहिला की रे आपला बाळा? जुलै झाला का? झाला. जानेवारी, February, March, April, May, June, July, August. Okay, चला ठीक आहे. चला फाइंड आउट करा. चला चला याची बेरीज करायची सगळे. ओके, आलेलं आहे उत्तर. रविवार, मनस्वी म्हणते रविवार, व्हेरी गुड. बघा रविवार म्हणते मला. चला याची बेरीज येते 202 येते का चेक करा, आणि याची बेरीज करतो मी. ओके, 5 आणि 1 6, 6 आणि 3 9, 10 आणि 6 आणि 3 9 आणि 9 2 किती रे? 11, 11 आणि 3 14, 14 आणि 2 16, 16 झाले. 16 आणि 3 किती रे? चला 19 आणि 19 आणि 19 आणि 1 म्हणजे 20 झाले. चला बेरीज कुठेतरी चुकाली का बघा, चेक करा. रविवार. ओके बघा आता हे तुम्ही कन्फ्युज व्हाल, मी तुम्हाला हे सांगतो नंतर. ओके, हे आधी काय करू हे सांगतो तुम्हाला. ओके, तुम्हाला हे काय केलं ते सांगतो. ठीक करा. बेरीज 202 येते सगळ्यांची. <coughs> चला 202 बेरीज येते. चला याची 202 आलीच पाहिजे. ओके चला इकडे बघा. येस, मनस्वी म्हणते हो. 202 भागिले 7. बघ आता या ना सुघोष, हे 7 का भागले बाळा? 7 ने 7 दिवसानंतर वार येतो, बरोबर. सोमवार आज आहे, 7 दिवस मोज, 7 दिवसानंतर परत तोच वार येतो, बरोबर. बघा 7 दोन्ही 14, बरोबर. 7 दोन्ही 14, बाकी किती उरते? 6. आणि वरचे 6 मी खाली घेतलं, मग 6 खाली घेतल्यानं काय, <coughs> चला 6 खाली घेतलं मग झाले 62, बरोबर. 7 8 किती होणार आहे? 56 होणार, बरोबर. 7 8 काय होणार? 56. मग 56 झाल्यानंतर इथे झाले 12, बरोबर. 12 मधून 6 गेले, 6 उरले आणि ते 0 उरले. बाकी किती उरायला लागली आपली? 6 बाकी. किती उरायला लागली बाकी? 6 बाकी उरायला लागली, बरोबर. तर 6 बाकी उरल्यानंतर बघा, 6 बाकी उरल्यानंतर बघा आता वार कुठला आहे? सोमवार. मग सोमवार आहे तर पुढे काय 6 दिवस पुढे जा, 6 दिवस पुढे जा किंवा एक दिवस मागे जा, बरोबर. एक दिवस मागे म्हणजे काय बघा, 7 दिवस पुढे किंवा एक दिवस मागे म्हणजे 6 दिवस पुढे एक दिवस मागे म्हणजे काय, चला एक दिवस मागे तर रविवार येतो. आणि जर सोमवार आहे आता 6 दिवस पुढे चला, सोमवार नंतर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. बघा 6 दिवस जर पुढे गेलं तर रविवार येतो. तर रविवार बघा उत्तर तुमचं काय आहे? रविवार. ओके, सगळ्यांना समजलं असेल का? सगळ्यांना समजलं? सुघोष समजलं का मला सांगा आता. सुघोष समजलं? सुघोष, सुघोष.
बोल.
हो.
सुघोष.
सर.
हा, काय समजलं बाबा आता? हो.
सर, आपल्याला सर आपल्याला सर्वात पहिले त्याची बेरीज करायला लागेल आणि त्या बेरीजेला सातने भागायला लागेल आणि सात कारण
म्हणतोय. सातने का भागतो? सातने का भागतो?
सर, आपण सातने भागतोय कारण की 7 दिवसांनी वार येतो म्हणून आपण सातने भागतो.
7 दिवसांनी परत वार येतो असं म्हणून सातने भागतो. बर, ठीक. बर, ठीक आहे. आता इकडे लक्ष द्या परत. बऱ्याच जणाला इकडे बघा, आता हे 5 जशा तसं लिहितो बघा. आता या महिन्यात 29चा महिना, याला 7 ने भागल्यानंतर बाकी किती उरते? एक उरते. त्याच्यानंतर चला, सॉरी, थोडस हेल्थ इश्यू आहे थोडस. बघा, इकडे लक्ष द्या. बघा, 29 ला जर मी 7 ने भागल्यावर दिवस शिल्लक किती राहतात चेक करायचं, बरोबर? दिवस शिल्लक कशी, जसं की वीक आपण कम्प्लीट वीक काढतो. कम्प्लीट वीक काढल्यानंतर कम्प्लीट इयर काढतो. इयर काढल्यानंतर बघा, वन इयर मध्ये 365 दिवस आणि 366 दिवसाचा असतो. मग तिथं उरते दिवस किती? एक दिवस उरतो आणि 366 असेल तर 2 दिवस उरतात. मी ऑलरेडी काल सांगितलेलं आहे समर्थला आणि आज तू परत आलास, आता तुला काही समजणार. बघ बघ, आता हे 29 दिवसाचा महिना आहे, तर मी 7ने भागल्यावर एक दिवस शिल्लक राहतो. जो मार्च महिना काय 31 आहे, तर त्याला 7ने भागल्यानंतर बाकी 3 उरते, म्हणजे 3 दिवस शिल्लक उरतात. 30च्याला 2 दिवस शिल्लक उरतात, 31च्याला 3, 30च्याला परत 2 दिवस आणि 31च्याला काय किती दिवस उरतात शिल्लक? 3. आणि हा 15 दिवस, 15ला जर आपण 7ने भागलं तर 7 दोन्ही 14, म्हणजे बाकी किती उराली? 1 उराली. ओके, बाकी किती उराली? 1 उराली. मग मला सांगा, याची जर आपण ऍडिशन केल्यानंतर बघा, 5 आणि 1 6, आणि 6 आणि 3 किती? 9, 10 आणि 2, 6 आणि 3 9, 9 2 किती? 11, 11 आणि 3 किती रे? 11 आणि 3 14, 14 आणि 2 16, 16 हे 4 किती झाले 20. याची टोटल बेरीज किती आली? 20. ओके, 20 लाही आपण 7 ने भागल्यावर तेच उत्तर येणार आहे. 7 1 7 आणि 7 दोन्ही 7 दोन्ही किती रे? 14. बाकी किती उरली? 6. मग याची पण बाकी 6 उरली आणि याची पण बाकी किती उरली? 6 उरली. मग 6 दिवस पुढे जा. 6 दिवस पुढे जर गेल्यावर काय येतं आपलं उत्तर? रविवार. चला, 6 दिवस पुढे गेल्यानंतर आपलं उत्तर किती येतं? रविवार. सगळ्यांना समजलं? सगळ्यांना समजलं का बोला एक बार. आणि समजलंच पाहिजे बाळांनो. ओके, सगळ्यांना समजलं? चला फास्ट, चला पुढची पीडीएफ घेऊया. समजलं सुघोष? आपल्याला काही बेसिक गोष्टी माहिती पाहिजे तरच आपल्याला येतं, अदरवाईज जमणार नाही. ओके, तर तुम्ही रेग्युलर जर क्लास केला, सॉरी, चला ठीक, बरोबर आहे. मनस्वीने टाकलेलं आहे उत्तर, व्हेरी गुड मनस्वी. चला समर्थ आपडेने तरी, समर्थ आपडेने काढले तर सिंपल याच्या तरी काढायचा प्रयत्न करा. ओके, बाकीचे जमतील तर हे तर, आणि असे क्वेश्चन पण येतात. तर हा पर्याय क्रमांक 1 आहे, बरोबर, सगळ्यांना माहित पाहिजे. Very good. बघा, 15 जानेवारी रोजी सोमवार असेल तर त्या महिन्यात खालीलपैकी कोणता वार 5 वेळा येणार नाही? आता हा याला बेसिक माहिती पाहिजे, 5 वेळा येणार नाही, कोणता वार 5 वेळा येणार नाही? चला पटकीना काढा, हे ऑलरेडी क्वेश्चन झालेले आहे. चला, हे क्वेश्चन्स आपले ऑलरेडी झालेले आहेत. चला काढा उत्तर लवकर. वेदांश यादव, तुम्ही लई लेट येता बाळा. झोप आहे ना काय? चला उत्तर काढायचं आहे पटकीने. बघा आता इथं आपल्याला माहिती पाहिजे <clears throat> कोणकोणते वार 5 वेळा येतात, कोणकोणत्या महिन्यातले वार 5 5 कोणत्या कोणत्या तारखेचे येतात 5 वेळा, मी तुम्हाला सांगतो. ओके, बघा 29चा महिना असेल तर 1 तारखेचे वार, 28चा महिना असेल एकही वार 5 वेळा येत नाही म्हणून 0 लिहितो, बरोबर. एकही वार 5 वेळा येत नाही ते लिहितो, एकही वार 5 वेळा येत नाही. मनस्वीचं आलं, समर्थचं उत्तर आलं. ओके, 5 वेळा येत नाही. 29 तारखेमध्ये, 29च्या महिन्यामध्ये 1 तारखेचा वार 5 वेळा येतो. चला त्याच्यानंतर 30 तारखेचा जो महिना असतो त्याच्यामुळे मध्ये 1 आणि 2 तारखेचे वार 5 वेळा येतात. 31चा महिना असेल तर 1, 2, 3 तारखेचे वार 5 वेळा येतात.
5 वेळा येतात. ओके, एवढं लक्षात ठेवा आणि बाकीचं उत्तर आपण काढूया. ओके, बघा एवढं जर लक्षात असेल तर तुमचं उत्तर आलं. ओके, एवढं लिहून घ्या वाटल्यास. इकडे बघा, आता इथं काय म्हणलं मी तुम्हाला शिकवतो एकदम छान पद्धतीने. बघा जानेवारी, बघा 15 जानेवारी रोजी सोमवार असेल तर त्या महिन्यात खालील कोणते वार 5 वेळा येणार नाही, म्हणजे खालचे वार काय 5 वेळा येणार नाहीत असं विचारलंय. तर मग आपण काय करूया, 15 आहे, 15 जानेवारीला कुठला वार आहे रे बाळांनो? 15 जानेवारीला सोमवार आहे, बरोबर. 15 जानेवारीला कुठला वार आहे? सोमवार. <clears throat> पहिले आपल्याला जानेवारी महिना हा किती दिवसाचा आहे हे पहिल्यांदा चेक करावं लागेल, बरोबर. 10 मिनिटांनी परत जॉईन करा. <clears throat> अर्णवने काढलं, मनस्वीने काढलं. ओके, बघा लक्षात घे, <clears throat> एक जानेवारी महिना हा 31 दिवसाचा असतो, सगळ्यांना माहिती आहे, बरोबर, 31 दिवसाचा असतो. मग आता 15 तारखेला जर सोमवार असेल तर बघा 31 मधून मी आता काय करतो, 1 तारखेचा महिना आपण चेक करूया. ओके, एक आता बघा 31 दिवसाच्या महिन्यामध्ये 1 तारखेच्या, 2 तारखेच्या, 3 तारखेचे वार, 3 तारखेचे वार काय येतात? 5 वेळा येतात, बरोबर, 5 वेळा येतात. एवढं लक्षात ठेवल्यानंतर आपल्याला कळेल उत्तर कसं येते, बरोबर. मी काय करतो, 15 मधून मी 7 मायनस करतो, म्हणजे 7 मायनस केल्यानंतर वार 15 तारखेचा वार परत 7 दिवसानंतर काय येणार, तोच असणार आहे. म्हणून मी काय करतो, याच्यातून 7 मायनस करतो. 15 मधून जर 7 केलं मायनस तर 5 उरतात, <coughs> बरोबर. 5 तारखेला कुठला वार असणार आहे, मग सोमवारच असणार आहे, बरोबर. इथं कुठला वार होता, सोमवार होता, तर 5 तारखेला पण सोमवारच असणार आहे, बरोबर, सोमवार असणार. मग मला सांगा 5 तारखेला सोमवार असेल तर 4 तारखेला कुठला वार असेल, मग सोमवारच्या मागे जा एक दिवस, रविवार असेल, रविवार असेल. त्याच्यानंतर 3 तारखेला कुठला वार असेल तुम्हीच सांगा मला, <clears throat> शनिवार, <clears throat> कारण एक दिवस मागे जा रविवारच्या. मग 2 तारखेला वार कुठला असेल, मग 2 तारखेचा वार असेल तुमचा शुक्रवार, बरोबर, शुक्रवार. आणि 1 तारखेला वार असेल तुमचा शुक्रवारच्या नंतर असतो गुरुवार, मागे गेलं तर गुरुवार, बरोबर. गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे काय 5 वेळा येतात. बघा का 5 वेळा येतात बाबा, की मी काय म्हटलं 31 तारखेच्या महिन्यामध्ये 1 2 3 तारखेचे वार 5 वेळा येतात, 1 2 3 तारखेचे 5 वेळा म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार. मग इथं ऑप्शन मध्ये असेल, इथं बघा इथे शुक्रवार आहे, शनिवार आहे, यापैकी नाही ऑप्शन आहे. बुधवार, बुधवार काय आहे? आहे बुधवार उत्तर आहे तुमचं, बरोबर. काय आहे? बुधवार. मग हा गुरुवार आणि शुक्रवार येतो. चला, हे कळालं का सगळ्यांना? गुरुवार आणि शुक्रवार आणि शनिवार काय येतं? तीन वार हे येतात. बघा, हे वार पण येतो, हे वार पण 5 वेळा येतो, हे पण येतो. पण ऑप्शन मध्ये बघा, ऑप्शन मध्ये इथं, सॉरी इथं आहे का? हो, वरी आहे, मी खालचं ऑप्शन बघितलं. ओके, इकडं बघा, सोमवार येतो का? येत नाही. आपल्याला विचारले कुठला वार येत नाही, सोमवार येत नाही. बुधवार येतो का? हा पण येत नाही, बरोबर. गुरुवार येतो का? यस, येतो. आणि मंगळवार येतो का? मंगळवार पण येत नाही. म्हणजे फक्त आपलं उत्तर काय आहे? हे तीन वार येत नाहीत आणि हा आपला गुरुवार तेवढा काय येतो? 5 वेळा, <clears throat> 5 वेळा येतो. सगळ्यांना उत्तर, सगळ्यांचं गुरुवार आहे. व्हेरी गुड, सगळ्यांचं उत्तर गुरुवार आहे. तर सगळ्यांचंच उत्तर आलेलं आहे गुरुवार. ओके, गुरुवार आहे सगळ्यांचं. चला बघा, गुरुवार बुधवार टाकले ते, बुधवार कोण टाकले? बुधवार गुरुवार, बुधवारला कोण आहे? बार अर्णव. बुधवार कसं काय आलं रे बाळा तुझं? चला, सोमवार पण येत नाही ना बाळा, सोमवार येत नाहीये, बुधवार पण येत नाहीये, मंगळवार पण येत नाही. कळलं का? थोडस ऑप्शन बघा, गुरुवार तेवढा येतो, पण बघा ऑप्शन मध्ये चेक करायचं, तिन्ही ऑप्शन येत नाही. मग आपलं ऑप्शन उत्तर कुठलं असणार आहे? तिन्ही पण पर्याय दिलेले असतील का? तिन्ही पण पर्याय नसणार. मग तीन पर्याय नाहीत म्हणजे आपले एकच पर्याय दिलेला असते एक्झाम मध्ये, तर मग आपल्याला डोकं लावावं लागणार आहे. मग कुठला वार येत नाही, फक्त आपल्याला येत नाही की आपल्याला 5 वेळा येणार नाही असं म्हणलं, पण इथं सगळे जे आला सगळे जे येणार नाही, फक्त फक्त गुरुवार तेवढा काय येतोय? 5 वेळा येतोय, बाकीचे येत नाहीत. मग आता ऑप्शन मग असं असे ऑप्शन दिल्यानंतर आपल्याला कुठलं ठिकाण, सोमवार नाही, बुधवार नाही, मंगळवार पण नाही आहे. मग आता गुरुवारच फक्त एकटा राहिलेला आहे, बरोबर. मग आपल्याला गुरुवारच क्लिक करावं लागेल. ओके, इथे विचारले पण चुकीचे विचारले, थोडस असं म्हणायला पाहिजे होतं 5 वेळा येणार आहे असं म्हणायला पाहिजे होतं, पण येणार नाही म्हणलं तर येणार नाही म्हणलं तर हे सोमवार पण येणार नाही, बुधवार पण येणार नाही आणि मंगळवार पण येणार नाही, फक्त गुरुवार येतो. मग आपण काय करूया, गुरुवारला क्लिक करूया. ओके, तर पर्याय असे तर आपल्याला अशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं. ओके, चल समजलं? मी विचारतो कोणाला समजलंय काय नाही. हा बाबा, आता मला सांगणार आहे सुघोष. सुघोष काय समजलं बाबू? बाळा काय समजलं सांग मला.
सर सर्वात आपल्याला सांगितलं होतं जानेवारी महिन्यामध्ये सोमवार असेल तर त्याच्या खालील पैकी कोणता वार 5 वेळा येत नाही. तर आपल्याला विचारलेलं की या ऑप्शन पैकी कोणता वार 5 वेळा येत नाही, तर मग 5 वेळा येणार, बुधवार पण 5 वेळा येतो आणि गुरुवार पण 5 वेळा येतो. आपण काढलं तर मंगळवार पण पाच वेळा येतो, पण गुरुवार नाही येत.
बर. ठीक आहे, कसं आलं मग ते पाच वेळा काय येत नाही त्याच्यामुळं कसं काढलास, कसं समजलं, काय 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 कळलं तुला सांग.
सर सर
हे कसं काढलास? हा बोल.
सर, आपण त्या वार तारख म्हणजे आपण मागे गेलो एक वार काढत
उगाच असं काही सांगू नको मला.
आणि त्याच्या
हे बघ, इकडे लक्ष दे. उगा अंदाजा असे फटाके वाजू नको. उगा असं खोटं बोलण्यात काही अर्थ नाही. सुघोष, मला समजतं बाळा, समजलेला विद्यार्थी न समजलेला. मला जरी एक्सपिरियन्स नसेल टीचिंग मधला, कमीत कमी एक वर्ष झालाय मला, तर एक वर्ष होऊन हे दुसरा वर्ष संपत आलाय, तरी पण मला माहिती आहे कोणाला किती पण जमतं आणि जो अबसेंट आहे त्याला समजतं का नाही हे पण कळतं. मला येड्यात नको पडू बाळा. इकडे बघ, आता बघ, असं सांगायला पाहिजे होतं. इकडे बघ, मी तुला सांगतो परत. आता बघा सर, हे जानेवारी महिना आहे बरोबर. 15 तारखेला जर सोमवार आहे म्हणले, 15 तारखेला जर सोमवार असेल जानेवारी महिन्यात, जानेवारी महिना हा 31 दिवसाचा आहे सर. ओके, 31 दिवसाचा आहे. बघा मी सांगितले तुम्हाला, 31 दिवसाच्या महिन्यामध्ये 1 तारखेचा वार, 2 तारखेचा वार, 3 तारखेचा वार काय येतात? 5 वेळा येतात, बरोबर. म्हणजे समजलं का? जर जानेवारी महिन्यामध्ये सोमवार 1 तारखेला असेल, मंगळवार 2 तारखेला असेल, बुधवार 3 तारखेला असेल, तर हे तिन्ही वार काय येणार आहेत? 5 वेळा येणार आहेत. मग आता जर बघा आम्ही असं म्हणतो, जर 28चा असेल, 28चा महिना असेल तर एकही वार 5 वेळा येत नाही, एकही वार काय येतं 5 वेळा येत नाही. ओके, हे पण लक्षात ठेवा, 5 वेळा येत नाही, लिहून ठेवतो, येत नाही. 29चा असेल तर इथं 1 तारखेचा, फक्त 1 तारखेचा वार 5 वेळा येतो, बरोबर, 5 वेळा येतो. ठीक आहे, येतो. मग आता मला सांगा, 30चा जर असेल, 30चा जर महिना असेल तर ते 1 आणि 2 तारखेचे वार काय येतात? 5 वेळा येतात. आणि 31चा असेल तर 1, 2, 3 तारखेचे वार काय येतात? 5 वेळा येतात. <clears throat> आपल्याला एवढं जर समजलं, एवढं समजल्यावर आता बघा कसं काढूया बघा. आता बघा, एवढं समजल्यानंतर मग मला माहिती आहे बाबा जानेवारी महिना हा 31 दिवसाचा आहे. ओके, 31 दिवसाचा आहे, पण मला माहिती आहे 1 तारखेचा वार, 2 तारखेचा वार, 2 तारखेचा वार आणि 3 तारखेचा वार 5 वेळा येतो, बरोबर, 5 वेळा येतो, बरोबर, 5 वेळा येतो. <clears throat> चला 5 वेळा येतो. मग आता हे तर माहिती आहे 5 वेळा येतो, <clears throat> पण मला माहिती आहे 15 तारखेला सोमवार होता, मग 15 तारखेला सोमवार होता, मग 15 तारखेचा सोमवार इथे लिहितो. ठीक आहे. आता या 15 दिवसानंतर जर आपण 7 दिवस जर मागे गेलं म्हणजे 7 दिवसानंतर तोच वार येतो, म्हणून मी काय करतो 7 दिवसानंतर तोच वार येतो. बघा म्हणजे काय, आता सहजाच मी मायनस केल्यानंतर 5 तारखेला कुठला वार असणार आहे? सोमवारच असणार आहे.
बघा, चेक करा. सोमवार नंतर मोजा. सोमवार 15 तारखेला सोमवार येतो नाही परत बघा बरं. 5 नंतर 6 तारखेला कुठला वार येईल? मंगळवार. 7ला बघा, <coughs> पुढे 7 दिवस मोजा. 7 दिवस जर मोजलं बघा, मी काय केलं, 15 मधून 7 काढलं तर 5 उरले, बरोबर? मग 5 तारखेपासून 5 तारखेला सोमवार आहे, 6 तारखेला मंगळवार, पुढं 7 दिवस मोजा बरं. मग काय होईल बघा, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार परत येणार आहे. ओके, 7 दिवसानंतर परत तोच वार येतो, लक्षात घ्या. 5 दिवस, 7 दिवसानंतर परत कुठला तोच वार येणार आहे, लक्षात घ्या. 7 दिवसानंतर परत तोच वार येणार आहे. ओके, चला आता इथं 5 आहे, <clears throat> 5 तारखेला सोमवार आहे, तर मला सांगा 5 तारखेला सोमवार आहे तर मंगळवारी आता बघा 1 तारखेला कुठला वार येईल, 2 तारखेला कुठला वार येईल, 3 तारखेला कुठला वार येईल, हे आपल्याला पहिल्यांदा काढावं लागणार आहे, बरोबर? मग आता मी काय करणार, 4 तारखेला कुठला वार येईल, मग आता एक दिवस आता मागे का जातो, कारण 5 तारखेला जर सोमवार असेल तर 4 तारखेला कुठला वार असेल, मग रविवार, बरोबर ना रे? एक दिवस मागे गेला. <clears throat> मग 3 तारखेला कुठला वार असेल सांगा बरं, 3 तारखेला वार कुठला असेल, शुक्रवार असणार का शनिवार? शनिवार असणार. एक दिवस मागे गेलो आपण परत. मग 2 तारखेला कुठला वार असणार आहे, शुक्रवार. आणि 1 तारखेला, 1 तारखेला कुठला असणार आहे रे बोला, गुरुवार, बरोबर? 1 तारखेला गुरुवार. मग आता आपल्याला 31 तारखेच्या महिन्यात